असं वाटत असेल तर पाऊल कधी घसरू देऊ नकोस. त्या जोड्याचा अर्थ असतो. उगाच फॅशन म्हणून घालतात का आपल्याकडे? आता तर पहा तुम्ही, ती पोरी मंगळसूत्र हातामध्येच घालतात. नवरा हातात यावं बरा, पायात बांधित नाहीत नवरा. पैंजण का असतात पायामध्ये? त्या पैंजणाला छोटे छोटे घुंगरं असतात. उजव्या पायातील घुंगराचा आवाज माहेरची इज्जत आहे, डाव्या पायातील घुंगराचा आवाज सासरची इज्जत आहे. बाई, तू या घरात आलीस, या गावात आलीस, तू दोन कुळांना जोडायचं काम केलं.
जाऊ नको.
पण पाऊल जर तुझं चुकीचं पडलं आणि पाऊल जर घसरलं तर तुझ्या बरोबर दोन्ही कुळांची इज्जत धोक्यात येणार आहे. म्हणून विचारपूर्वक पाऊल टाक, पाऊल घसरता कामा नये. त्यानंतर कमरेचा कमरपट्टा, तुला कंबर कसून काम करावं लागेल. आता कंबरपट्टे राहिले नाहीत पा. या गरिबीच्या प्रपंचात तुला कंबर कसून काम करावं लागेल. हातातल्या बांगड्या आणि बांगड्याचा रंग हिरवा आहे. हिरवा रंग समृद्धतेचं प्रतीक आहे. तुला या गरीबाच्या घरात सुद्धा बापाच्या इज्जतीसाठी संसार समृद्धीचा करायचा आहे. बाकी किती बांगड्या घाल्या सोन्याच्या चांदीच्या, पण एक तरी बांगडी प्रत्येकीच्या हातात एक तरी बांगडी ही काचेची असावी पा. हिरवं लेणं सौभाग्याचं सांगितलंय. एक बांगडी आपल्या हातात हिरवी असावी, भगवती जगदंबेचं ते प्रतीक सांगितलंय. कुठेही जो आपली जगदंबेचा आशीर्वाद आपल्या सोबत असतो हिरव्या हिरव्या बांगडीच्या रूपात. आणि बांगडी काचाची सांगितली का वेल्डिंग करून लोखंडाची? बांगड्या कशाच्या असतात? काय पाहत्यात माझ्याकडे, मला काही कळत नाही. मी काय इंग्लिश मध्ये विचारिते का केबीसीतले प्रश्न येते? बांगडी असते कशाची? असं घडाघडा बोलत जा, काचेची. आणि काचेची बांगडी जर एकदा फुटली तर ती बांगडी पुन्हा जोडता येते का? अजिबात नाही. तसंच शी स्त्रीचं चरित्र एका काचेच्या बांगडीसारखं आहे. जसं बांगडी तुटली तर पुन्हा ती जोडता येत नाही काचेची. माझ्याकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. काचेची बांगडी तुटली तर ती जशी तू पुन्हा जोडता येत नाही, तसं स्त्रीचं चरित्र काचेच्या बांगडीसारखं आहे. एकदा स्त्री चारित्र्याने घसरली की पुन्हा चारित्र्याच्या बाबतीत ती उठून उभा कधीच राहू शकत नाही. बोलू का तोला मोलाचं वाक्य? एखादा चिखलात घसरलेला माणूस पुन्हा उठून उभा राहू शकतो. चिखलात घसरलेला माणूस पुन्हा उठून उभा राहू शकतो, पण चारित्र्याच्या बाबतीत जर माणूस घसरला तो समाजाच्या नजरेत पुन्हा कधीच उठून उभा राहू शकत नाही.
चिखलाने हजार वेळा घसरलात तर कदाचित तुम्ही उभे राहू शकताल, पण चारित्र्याने घसरलात तर पुन्हा उभा राहतात नाही माणसाला. म्हणून तिच्या हातातल्या पाटल्या सौभाग्याचं प्रतीक आहे. त्यानंतर बाजूबंद, दंडाला असतात ना बाजूबंद, ते बाजूबंद म्हणतात की हे स्त्री, तुला प्रपंच करताना बापाचे बाहू तुला बल आणून, तुझ्या दंडात बळ आणून तुला हा गरिबीचा प्रपंच सुखाचा करायचा आहे. त्यानंतर आलं गळ्यातलं मंगळसूत्र. त्या मंगळसूत्रामध्ये कोणते मणी जास्त असतात? काळे मणी जास्त असतात आणि सोन्याचे मणी कमी असतात. काळे मणी म्हणजे दुःखाचं प्रतीक आहे आणि सोन्याचे मणी म्हणजे सुखाचं प्रतीक आहे. जेवढे सोन्याचे मणी तेवढे सुखाचे दिवस आहेत आणि जेवढे काळे मणी तेवढे दुःखाचेच दिवस आहेत. प्रपंच करताना, संसार करताना तुला जास्त दुःखाचे दिवस पार करायचे, सुखाचे दिवस तुला कमी दिसणार आहे. पण सुखाचे दिवस कमी असताना सुद्धा तुला सोन्याचा संसार करायचा आहे, सोन्याच्या मनासारखा. त्यानंतर दोन मंगळसूत्राच्या वाट्या आल्या. एक सासरचं प्रतीक, एक माहेरचं प्रतीक आहे. एक नवऱ्याचं प्रतीक आहे बघ, एक बायकोचं प्रतीक आहे. एक हळदीची वाटी, कुंकवाची वाटी. मंगळसूत्राच्या वाट्या दोन असतात, पण त्या दोन्हींना जोडणारा दोरा मात्र एक असतो. पती पत्नी शरीराने दोन असतात, दोघांचा आत्मा मात्र एक असतो. शरीराने दोन्हीत, पण दोघांचे विचार एकत्रित आले आणि एकत्र जुळले तरच गळ्यात घातलेलं मंगळसूत्र, नाही तर मग अमंगळसूत्र. कानातली तिचे कर्ण फुल आले, कानातले झोबे आले, बरोबर आहे ना? या गावात प्रपंच करताना आलीस तू, अनेक शेजारनी पाजारनी तुझ्या कान भरतील, पण कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर सांगितलंय. कानावर नाही तर डोळ्यावर विश्वास ठेव. ह्या कानाने ऐकायचं आणि ह्या कानाने सोडून द्यायचं. कानातले कर्ण फुलं सांगतात. लोक काही बोलले ना, ते फुलं जसे मधून मधून हलतात पा, झोबे असे हलतात ना, लोकाच्या होला हो करायचं. ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. जो लोकाचा ऐकतो त्याच्या संसाराचं लवकर वाटोळं होतं. त्यानंतर आलं आली ती नाकातली नथ. आणि त्या नाकातले पूर्वी पहा तुम्ही नथी घालायच्या, सगळ्यात अगोदर होत्या नथनी, ती वटापर्यंत यायची अशी. पहा त्या जुन्या आज्या अशी वर करायच्या आणि बशी तोंडाला लावायच्या, बरोबर आहे ना? बंजारा समाजामध्ये अजूनही गोल गोल नथी घातल्या जातात, त्या घालतात अजूनही. पूर्वी नथनी घातली जायची, त्यानंतर नथ आली, नथ नंतर चांदणी आली, चांदणी नंतर मोरणी आली, मोरली नंतर मैबुबा रवा.
अनेक अनेक बदल झाला त्या गोष्टीमध्ये सगळ्या. पण पूर्वी नथ घातली जायची. स्त्रीच्या नाकातली नथ सौभाग्याचं प्रतीक आहे. आणि त्या नथीला मोती असायचे पा, मोती मोती माणसाने घातला पाहिजे. मोती जर अंगावर असेल तर राग शांत होतो. पुरुषाने अंगठीत घातला पाहिजे, बोटात सोन्याची केली पाहिजे एखादी, चांदीची बी जमती. मोती घालण्याची मतलब आहे आपल्याला. चांदीची घाला, सोन्याची घाला, राग कंट्रोल होतो. पुरुषांनी मोती बोटात घातला पाहिजे आणि महिलांनी मोती नथनीत घातला पाहिजे. नथनीत म्हणजे नाकात. कारण तुम्हाला राग येतो तसा आम्हाला बी राग येतो. बऱ्याच आम्हाला बऱ्याचदा आम्हाला राग येतो, त्यावेळी तो आमचा राग कुठं असतो? कुठं असतो? महिला मंडळ, स्त्रीला राग येतो त्यावेळी तो कुठं असतो? नाकावर नाही, नाकाच्या शेंड्यावरच राग असतो बिचारीच्या. असा राग येतो तिला नाकाचा शेंडाच लाल होतो तिच्या. त्यामुळे यांनी उशिरा घातला तरी हरकत नाही, पण आपण आधी घातला पाहिजे आणि मोती नाकातच घातला पाहिजे. कारण आपल्याला राग कंट्रोल करणं आधी गरजेचं आहे. आणि नाक ही फार गोष्ट महत्वाची बरं का. प्रपंचात असेल, परमार्थात असेल. परमार्थाची मुख्य भीक निरपेक्षता तिची नासिक. नाक फार महत्वाचं आहे अध्यात्मात सुद्धा आणि प्रपंचात सुद्धा. ह्या म्हणतात ना, हाय का तिला माया पुढे यायला? कोणत्या नाकाची? नकट्या नाकाची. हाय का तिला माया पुढे यायला? नाक नाक फार गरजेचं आहे. हा, नाक गरजेची गोष्ट आहे. एक वाक्य बोलू तोला मोलाचं. शरीराचं नाक चपट बिपट असलं तरी हरकत नाही. <laughs> कदाचित शरीराचं नाक टोकदार असलं नसलं काय तरी हरकत नाही. कदाचित शरीराचं नाक बिना शेंड्याचं असलं तरी चालेल, पण परमार्थात आणि प्रपंचात माणसाला नाक टोकदारच लागतं. नाकाशिवाय काही शक्य नाही.
नाक नाही देणे वाया.